नमस्कार, मी Dr. Amol Annadate. उष्माघात टाळण्यासाठी काही सोप्या साध्या गोष्टी. सगळ्यात पहिली गोष्ट, भरपूर पाणी प्या. म्हणजे तहान लागल्यावरच पाणी प्या असं नाही, तहान नसतानाही दर तासाला थोडं थोडं तरी पाणी प्या. पाणी पिताना एका गोष्टीकडे लक्षात ठेवा, मोजत बसण्यापेक्षा 3 लिटर 4 लिटर तुमची लघवी जी आहे ती सतत पांढरी असायला हवी, ती पिवळी होता कामा नये. शुगरी ड्रिंक्स म्हणजे कोल्ड ड्रिंक्स किंवा जास्त साखर असलेले इतर जे काही ड्रिंक्स या काळामध्ये मिळतात किंवा रेडीमेड ज्युसेस मिळतात हे आणि दारू हे मुळीच घेऊ नका. चहा, कॉफी जे गरम पदार्थ, गरम पेय आहेत इतर, ते कमी प्रमाणात घ्या. कपडे घालताना थोडेसे लूज फिटिंग आणि हलक्या रंगाचे, शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे घाला. Fit jeans, fit tight T shirts हे शक्यतो घालू नका. बाहेर जाताना डोक्यावर टोपी किंवा रुमाल, उपरणं, डोकं आणि कान हे बांधून घ्या. शक्य असेल तर चांगल्या गॉगलचा वापर करा. शक्यतो सकाळी 10 ते 4 या काळामध्ये जर गरज नसेल तर बाहेर पडू नका. जर तुमचं बाहेर फील्डवरचं काम आहे, मार्केटिंगचं काम आहे आणि तुम्हाला बाहेर पडावंच लागत असेल तर या काळामध्ये तुम्हाला उष्माघाताची जी लक्षणांवरचा व्हिडिओ तो बघून घ्या आणि त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे. तर तशी कुठलीही लक्षणं जर वाटली तर त्वरित तुमची गाडी थांबवा आणि जवळच्या कुठल्याही एखाद्या पब्लिक प्लेसमध्ये जिथे थंड हवा आहे, एसी आहे, फॅन आहे, अशा ठिकाणी जाऊन आश्रय घ्या. उन्हाळ्यामध्ये तुमच्या स्वतःच्या लिमिट्स ओळखून व्यायाम करा. फार हेवी व्यायाम या काळामध्ये करू नका. तुमच्या जेवणामध्ये फळं, भाज्या, जे सगळे जे ज्युसी फळं असतात म्हणजे कलिंगड आहे, पपई आहे, खरबूज आहे, अशा गोष्टीचा जास्तीत जास्त वापर करायचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्हाला थकल्यासारखं वाटेल, अंग दुखतंय, अशा वेळेला नारळ पाणी प्या. खरं तर बाहेर जे काम करतायत त्यांनी या काळामध्ये एक ग्लास किंवा एक नारळामध्ये जितकं पाणी असतं तितकं प्यायला रोज हरकत नाहीये. तुमच्या शरीराच्या तापमानाचं मॉनिटरिंग ठेवा. ते जर 101 डिग्रीच्या पुढे जर जात असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. घरातील ज्येष्ठ आणि लहान मुलं यांना या उष्माघाताचा त्रास जास्त होऊ शकतो, तर त्यांच्याकडे लक्ष ठेवा आणि त्यातच लहान मुलांना गाडीमध्ये सोडून जाऊ नका. अगदी 4-5 मिनिटंही लहान मुलं जर एकटे गाडीत राहिले तर गाडीत ते बंद वातावरणामुळे टेम्परेचर खूप जास्त वाढतं आणि त्याच्यामुळे लहान मुलांमध्ये उष्माघाताचं प्रमाण वाढू शकतं. म्हणून चुकूनही या काळामध्ये लहान मुलांना एकटं गाडीत सोडू नका. धन्यवाद.